राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
गतवर्षीच्या आजच्या तारखेच्या तुलनेत जायकवाडी प्रकल्पात चोवीस टक्के पाण्याची तूट आहे. आज केवळ या जलाशयात चार पूर्णांक बावीस टक्के जिवंत जलसाठा उरला आहे. त्यामुळे उरलेल्या पाण्याच्या दिवसात जायकवाडी धरण शंभर टक्के भरेल का याची चिंता प्रशासनाला आहे. पावसाळा सुरू होऊन पावणे दोन महिने उलटले तरी मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पात ऊर्ध्व भागातून पाण्याची आवक झालेली नाही. परिणामी जायकवाडी प्रकल्पाचा जलसाठा वाढलेला नाही. गतवर्षी मराठवाड्यातून दुष्काळ सदृश्य परिस्थिती होती. मात्र जायकवाडी प्रकल्पाच्या ऊर्ध्व भाग असलेल्या अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यात मुबलक पाऊस झाल्याने सव्वीस जुलैपर्यंत जायकवाडी धरणात सत्तावीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के पाणी जमा झाले होते. यावर्षी मात्र आत्तापर्यंत मराठवाड्याकडे जशी पावसाने पाठ फिरवली तशीच अवस्था अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातील गोदावरी नदीच्या बेसिन एरियात आहे. मुख्यतः जायकवाडी प्रकल्पात नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर परिसरातून पाण्याची आवक होते. यासोबतच अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा प्रकल्प भरल्यानंतर गोदापात्रात पाणी येते. मात्र जायकवाडीच्या ऊर्ध्व भागातही आवश्यक तेवढा पाऊस झालेला नाही. जायकवाडीत ऊर्ध्व भागातून पाण्याची आवक नसल्याने जायकवाडीचा जलसाठा वाढलेला नाही. आज शुक्रवारी जायकवाडी प्रकल्पात केवळ चार पूर्णांक बावीस टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी आजच्या दिवशी सत्तावीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के पाणीसाठा या प्रकल्पात होता. पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीत जायकवाडी प्रकल्प शंभर टक्के भरेल का याची चिंता प्रशासनासह शेतकऱ्यांना लागली आहे. जायकवाडी प्रकल्पावर एक लाख ऐंशी हजार हेक्टर सिंचन क्षमता. जायकवाडी प्रकल्पावर मराठवाड्यातील सुमारे एक लाख ऐंशी हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचं उद्दिष्ट होतं. यात डाव्या कालव्यावर एक लाख चाळीस हजार हेक्टर तर उजव्या कालव्यावर चाळीस हजार हेक्टरचा समावेश होता. मात्र गतवर्षी छप्पन्न टक्केच जलसंचय जायकवाडी प्रकल्पात झाला होता. त्यामुळे निदान खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांना गतवर्षी पाणी देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे यावर्षी पंधरा ऑक्टोबरपर्यंत किती पाणीसाठा होतो यावरच पुढील आवर्तन ठरणार आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.